कराड शहराच्या वैभवामध्ये भर घालण्यासाठी, कराड शहराचा विकास करण्यासाठी कराड शहरामध्ये पाणी पुरवठा आणि ड्रेनेजसाठी एकशे साठ कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत. ही साधी बाब नाही, पाणी पुरवठा आणि ड्रेनेजसाठी. त्याचबरोबर महाराष्ट्र सुवर्ण जयंती महानगर स्थान अंतर्गत सहा कोटी बावीस लाख एकसष्ट हजार सहाशे पंच्याण्णव रुपये मंजूर करून आणलेले आहेत. नागरी दलित उत्तर वस्त्या सुधारणा दोन कोटी शहाऐंशी लाख पंचवीस हजार आठशे सोळा रुपये त्यांनी मंजूर करून आणलेले आहेत. कराड शहरातील डवरी समाजासाठी मल्टीपर्पज हॉल बांधण्यासाठी शहाऐंशी लाख त्र्याण्णव हजार रुपये त्यांनी मंजूर करून आणलेले आहेत. कराड शहरातील मरा मराठा समाजासाठी समाज मंदिर हॉल बांधण्यासाठी त्रेचाळीस लाख त्रेचाळीस हजार रुपये त्यांनी मंजूर करून आणलेले आहेत. त्याचबरोबर कराड शहरातील स्वामी समर्थ विकास केंद्रासाठी मल्टीपर्पज हॉल बांधण्यासाठी पंचेचाळीस लाख अठ्याहत्तर हजार रुपये त्यांनी मंजूर करून आणलेले आहेत. त्याचप्रमाणे कराड शहरातील शिवतीर्थ विकसित करणे म्हणजे आपले जे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, शिवतीर्थ आहे, आपण शिवतीर्थ असं नाव दिलेलं आहे. शिवतीर्थ म्हणून आपण त्यांना संबोधतो. पूर्वी त्यांना दत्त चौक म्हणून संबोधलं जायचं, आज आपण त्यांना शिवतीर्थ म्हणून संबोधतो. तर हे शिवतीर्थाच्या विकासासाठी पाच कोटी रुपये त्यांनी मंजूर करून आणलेले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे कराड शहरातील बंदिस्त गटार योजनेसाठी पाच कोटी सत्तर लाख रुपये मंजूर करून आणलेले आहेत. एवढा भरीव निधी या कराड शहराच्या विकासासाठी, कराड शहराच्या वैभवामध्ये भर घालण्यासाठी बाबांनी हा एवढा मोठा, फार मोठा निधी, फार मोठा निधी त्यांनी कराड शहरासाठी आणलेला आहे. कराड शहरातील बुधवार पेठेसाठी, कराड शहरातील महात्मा फुले नगरसाठी जो विकास निधी त्यांनी मंजूर करून आणलेला आहे त्याचा त्याची माहिती, त्याचा गुणगौरव मी आपल्यासमोर नंतर सादर करेन. परंतु आता जो मी आपल्यासमोर हा विकास निधी कराड शहरासाठी जो आणलेला आहे तो आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेला आहे. बाबांच्या पाठीशी या बुधवार पेठेतील सर्व गट तट, राजकीय पक्ष, आघाड्या, युती हे सगळं विसरून बाबा, हे सगळं विसरून आमच्या समाजाच्या उन्नतीसाठी, आमच्या समाजाच्या उन्नयनासाठी, आमच्या समाजाच्या विकासासाठी आपण जे काम केलेलं आहे त्या कामासाठी ज्येष्ठ नागरिक बौद्ध सामाजिक परिवर्तन समिती खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी आहे, उभी राहील. कोणत्याही प्रकारची आम्ही अडचण येऊ देणार नाही. कोणत्याही कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी कोणतीही अडचण आपल्या समोर येणार नाही. ही ग्वाही अशी आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने मी आपल्याला देतो.